नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे महाराष्ट्र राज्य माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन यांनी मुंबई महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 135 मधून शेकडो समर्थक, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. अर्ज दाखल करताना परिसरात प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत भाजपच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना नवनाथ बन म्हणाले की, वॉर्ड क्रमांक 135 मधील नागरिकांशी माझा थेट आणि सातत्यपूर्ण संवाद आहे. या परिसरातील मूलभूत समस्या, विकासांच्या गरजा आणि नागरिकांच्या अपेक्षा मला पूर्णपणे माहिती आहेत. जनतेच्या विश्वासावर ही निवडणूक लढवत असून विजयाचा पूर्ण विश्वास मला आहे. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, दर्जेदार नागरी सुविधा, पारदर्शक कारभार आणि वॉर्ड क्रमांक 135च्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारचे विकासाचे धोरण आणि भाजपची कार्यसंस्कृती घेऊन आपण मतदारांपर्यंत जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. वॉर्ड क्रमांक 135 मध्ये भाजपचा विजय निश्चित असून ही निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकू असा ठाम आत्मविश्वास नवनाथ बन यांनी यावेळी व्यक्त केलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.